लोकसभा निवडणूक पार पडली. त्याच पाठोपाठ पाच महिन्यानंतर विधानसभा निवडणूक देखील पार पडली. आता लोकांच्या नजरा लागल्या आहेत ते म्हणजे महानगरपालिका निवडणुकांकडे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षांपासून प्रशासकांच्या हाती आहेत. मंडळी, महाराष्ट्रात एकूण एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस jilha parishad आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या आहेत. सुरुवातीला कोरोना, नंतर प्रभाग रचना आणि नंतर ओबीसींच्या राजकीय आरक्षणामुळे या निवडणुका लांबलेल्या होत्या. पण आता काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची शक्यता असल्याने तयारीच्या दृष्टीने राजकीय पक्षांची चाचपणी सुरू झाली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांची एकूण सदस्य संख्या अडीच लाख आहे. त्यामध्ये सत्तावीस हजार नऊशे ग्रामपंचायतमधील सदस्यांचा समावेश आहे. सर्व ठिकाणी आयुक्तच प्रशासक म्हणून कारभार चालवत आहेत. तसेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेर आणखी सहा jilha parishad आणि पंचेचाळीस ग्रामपंचायत समित्यांची मुदत संपत आहे. अशाच प्रकारे दीड हजार ग्रामपंचायतीमध्ये सध्या प्रशासकाची व्यवस्था आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या निवडणुका होतील केव्हा? त्यावर न्यायालयाने बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी घेण्याचे निश्चित केले आहे. त्यानंतर मार्ग मोकळा होईल व निवडणुका पार पडतील.